आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. उमरगा येथील लॉजवर वेश्याव्यवसाय सुरू असलेल्यांवरून पोलिसांचा छापा, एकाला अटक. उमरगा तालुक्यातील जकेकूर ते लातूर चौरस्ताजवळच्या एका लॉजवर वेश्याव्यवसाय सुरू असलेल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने कारवाईचे नियोजन केले. यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे, पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजारवाड, पांडुरंग कन्हेरे, रामहरी चाटे, head police constable Atul Jadhav, Aniruddha Kawale, police Naik Navnath Bhore आदी पोलीस कर्मचाऱ्यांचे एक विशेष पथक स्थापन करण्यात आले. रविवारी रात्री 11:30च्या सुमारास पोलिसांनी बनावट ग्राहक, डिकॉय कस्टमर लॉजमध्ये पाठवले. त्यांचे बोलणे झाल्यावर बनावट ग्राहकाने इशारा करताच पोलीस पथकाने लॉजवर छापा टाकला. रविवार दिनांक 9 तारखेला रात्री 11:30च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या कार्यवाहीत एका आरोपीला अटक करण्यात आले असून आरोपिताचे नाव प्रितीश दिलीप सगर, वय 26, राहा गुंजोटी, तालुका उमरगा असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील जकेकूर चौरस्ता येथील हॉटेल सागर बार अँड लॉजचा चालक आणि व्यवस्थापक मॅनेजर प्रितीश दिलीप सगर हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लॉजच्या वरच्या मजल्यावर वेश्या व्यवसाय चालवत होता. या कारवाईत पोलिसांनी 16,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पोलिसांनी पश्चिम बंगाल येथील एका 23 वर्षीय महिलेची सुटका केली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उमरगा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात कलम 143, 144 भारतीय न्यायसंहिता 2023 सह कलम 3, 4, 5 अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी हे करत आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.